सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. महावितरणची वीज दरात प्रति युनिट साठ पैशांची वाढ, ग्राहकांवर समायोजन शुल्क लादले. महाराष्ट्र सरकारने राज्यात दिनांक एक एप्रिलपासून वीज स्वस्त करणार असल्याचे आश्वासन दिले होते. मात्र महावितरणने स्वस्त विजेला आक्षेप घेतल्याने महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाने याबाबतचा निर्णय स्थगित ठेवला. त्याच दरम्यान महावितरणने परिपत्रक काढून घरगुती ग्राहकांची वीज प्रति युनिट साठ पैशांनी महाग केली आहे. यासाठी इंधन समायोजन शुल्क चा आधार घेण्यात आला असल्याचे दिसत आहे. त्यामुळे वीज ग्राहकांना वीज दरवाढीचा शॉक बसणार आहे. शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्र्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही, छायाताई शिंदे. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याबद्दल मुखातून गटारगंगा ओकणाऱ्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, अशी मागणी शिवसेना उपनेते छाया शिंदे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की, राज्यातील महायुती शासन शेतकरी विरोधी असून शेतकऱ्यांचा अपमान करण्याचे धोरण सरकारमधील नेत्यांकडून राबवले जात आहे. शेतकरी, कष्टकरी यांच्याबद्दल ज्यांच्या पोटात जे आहे तेच ओठावर आले आहे, अशा राज्यकर्त्यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, असे त्यांनी म्हटले आहे. दहा एच पी मोटार असणाऱ्या शेतकऱ्यांना व्याजासह बिल भरण्याचे फरमान, शेतकऱ्यांमधून संताप, आदेश मागे घ्यावा नाहीतर आंदोलनाचा इशारा. शासनाने तीन एच पी, पाच एच पी तसेच सात पॉईंट पाच एच पी पंपधारकांना पूर्ण वीज बिल माफी दिली आहे. मात्र दहा एच पी पंपधारकांना व्याजासहित रकमा भरणा करण्यासाठी वीज बिल पाठवणे आहे. या मुघलकी फरमान महावितरण कंपनीने मागे घ्यावे, अन्यथा शेतकरी तीव्र आंदोलन करतील, असा इशारा बहुले तालुका पाटण येथील शेतकरी राजेंद्र पवार यांनी केला आहे. त्यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की, महावितरण कंपनीने सात एच पीच्या पुढील दहा एच पी पंपधारकांना नोटीस बजावून वीज बिल व्याजासहित भरणा करण्यासाठी मोबाईलवर मेसेज पाठवले आहेत. हा मुघलकी फरमान महावितरण कंपनीने मागे घ्यावा, अन्यथा शेतकरी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. तसेच शेतकरी संघटनांनी आता जागे होण्याची वेळ आली आहे, असे त्यांनी म्हटले आहे. जिल्हा पुरवठा विभागाकडून अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम सुरू. राज्यातील पात्र लाभार्थ्यांना अन्न सुरक्षा योजनेचे लाभ सुरळीत मिळावा आणि अपात्र व्यक्ती या योजनेचा गैरफायदा घेऊ नयेत म्हणून दिनांक एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीत महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा विभागाने ही विशेष मोहीम हाती घेतली आहे. सातारा जिल्ह्यातील सर्व शिधापत्रिका धारकांनी त्यांच्या परिसरातील प्राधिकृत रास्तभाव दुकानांमध्ये आवश्यक कागदपत्रे सादर करून या मोहिमेत सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी केले आहे. या मोहिमेअंतर्गत सातारा जिल्ह्यात दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थी वगळण्यासाठी शोध मोहीम राबवण्यात येत आहे. शिधापत्री धारकांना त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणाचा आणि इतर आवश्यक कागदपत्रांचा पुरावा सादर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सार्वजनिक आरोग्य सेवांचे खाजगीकरण थांबवावे, जन आरोग्य अभियान भारतची राष्ट्रपतींकडे निवेदनाद्वारे मागणी. जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधत संपूर्ण भारतभर आरोग्य अधिकार कायदा लागू करणे, सार्वजनिक आरोग्य सेवांचे खाजगीकरण थांबवणे आणि सर्व भारतीयांसाठी सार्वत्रिक आरोग्य सेवा आणि सुरक्षित कामकाजाचे वातावरण सुनिश्चित करणे, त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य सुविधांमधील सर्व औषधे विनामूल्य असावीत आणि जीवनावश्यक औषधांवर कोणताही कर नसावा, या व इतर मागण्यांचे निवेदन राष्ट्रपती महोदया श्रीमती द्रौपदी मुर्मू, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना साताराच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत जन आरोग्य अभियान भारततर्फे पाठवण्यात आले. सुमारे वीस लाखांच्या फसवणूक प्रकरणी एकावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा. सुमारे वीस लाखांच्या फसवणूक प्रकरणी एका विरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रविराज सुभाष शिंगटे, राहणार मर्डे, तालुका सातारा यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करून चांगला परतावा देण्याच्या आमिषाने शुभम विजय काळभोर, राहणार लोणी काळभोर, रायवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी एकोणीस लाख एकोणऐंशी हजार रुपयांची शिंगटे यांच्याकडून घेऊन त्यांना परतावा न देता शिंगटे यांची फसवणूक केल्याबाबतची फिर्याद त्यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात दिली आहे. कराड चिपळूण मार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत येराड तालुका पाटण येथील युवक ठार. कराड चिपळूण मार्गावर अडूर गावच्या हद्दीतील महादेव मंदिराजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत येराड तालुका पाटण येथील नारायण तुकाराम साळुंके वय एकोणतीस हा युवक जागीच ठारल्याची घटना मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघाताची नोंद पाटण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. नारायण साळुंके हा युवक दुचाकी दुरुस्तीचे काम करत होता. पाटण नवा रस्ता परिसरात उत्तम मेकॅनिक म्हणून प्रसिद्ध असलेला नारायण अत्यंत मेहनती व मनमिळाऊ स्वभावाचा असल्याने त्याच्या निधनाच्या बातमीने येराड गावात शोककळा पसरली आहे. भूषणगड तालुका खटाव येथे आईची लेकीसह विहिरीत उडी मारून आत्महत्या, पतीसोबतच्या वादातून उचलले टोकाचे पाऊल. भूषणगड तालुका खटाव गावच्या हद्दीत नवरा बायकोमध्ये वारंवार होणाऱ्या वादातून चिडून विवाहितेने चिमुरडीसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. बुधवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास ही घटना समोर आली. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेची नोंद औंध पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सीमा रवींद्र येवले वय तीस व तन्वी रवींद्र येवले वय तीन अशी मृत्यू झालेल्या मायलेकींची नावे आहेत. चिमणगाव तालुका कोरेगाव येथे मंगळवारी दुपारी महावितरणच्या वाहिन्यांमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे लमान वस्तीमध्ये आग लागून सोळा झोपड्या खाक. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथे मंगळवारी दुपारी महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे लमान वस्तीमध्ये आग लागली. वस्तीतील नऊ कुटुंबाची घरे जळून खाक झाली, तर त्यालागत असलेल्या पाच शेतकऱ्यांचे लाखो रुपयांची वैरण जळाली. जरंडेश्वर शुगर मिलच्या अग्निशमक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली, त्यामुळे मोठी वित्तहानी टळली. तडवळे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथे कंटेनरचा अपघात, वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी. सातारा लोणंद महामार्गावर तडवळे संमत वाघोली गावच्या हद्दीत कंटेनर उलटला. ही घटना मंगळवारी दुपारी घडली. सातारा बाजूकडून लोणंदकडे हा कंटेनर निघाला होता. तडवळे संमत वाघोली गावच्या हद्दीत लोणंद बाजूकडे जाणाऱ्या वळणावर चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्याने तो रस्त्याच्या डाव्या बाजूस पलटी झाला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या ठिकाणी वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी वाटर पोलीस, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच परिवहन खात्याने गांभीर्याने लक्ष घालून उपाययोजना कराव्यात अशी मागणी वाहनधारक व ग्रामस्थांकडून होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.